हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर गुरुपौर्णिमा तर जवळ येत आहे, तर त्यासाठी आपण बघतोय श्रीखंड. तर रात्रभर दही आपल्याला कपड्यामध्ये असं बांधून ठेवायचं आहे. साधारण सात ते आठ तासानंतर आपल्याला असा चक्का मिळतो. त्याच्यामधलं जे काही पाणी असतं ते सगळं निघून जातं आणि फक्त आपल्याला इथं घट्ट असा चक्का मिळतो. तर आता हा चक्का तर असा मिळाला आपल्याला. आता हा एका बाउलमध्ये घेतलेला आहे. आपल्याला हे मोठ्या चमच्याने असा मिक्स करून घ्यायचा. याच्यामध्ये आपल्याला तुम्ही अख्खी साखर पण टाकू शकता. मी पिठी साखरेचा वापर केलेला आहे. तुम्ही जर का अख्खी साखर टाकली तर हे मिक्स करून फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे साखर पूर्ण वितळली पाहिजे. थोडा वेळ लागतो वितळायला, साखर लगेच वितळली जात नाही. तर आता इथं मिक्सरमध्ये मी त्यासाठी पिठी साखर बनवते, कारण मला हे लगेच खाण्यासाठी बनवायचं होतं, तर त्यासाठी मी याच्यामध्ये पिठी साखरेचा वापर केलेला आहे. तुम्ही अख्खी साखर पण टाकू शकता. तर आता एका भांड्यामध्ये आपल्याला हे साखर घ्यायची. आता गोड कमी जास्त घेऊ लागू शकतं किंवा किती कितपत दही आंबट आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त होईल. आता आपल्याला हा चक्का घ्यायचा. हा रेडीमेड चक्का पण मिळतो बरं का मंडळी बाजारात. हा एक किलो दह्याचा चक्का आहे. एक किलो दही मी रेडीमेड आणलेलं होतं, तर तेच मी वापरलेलं आहे. तुम्ही घरी बनवलेलं सुद्धा दही वापरू शकता. खरंच खूप छान असा श्रीखंड तयार होतो. अगदी कमी साहित्य लागतं, जास्त झंझटसुद्धा करावी लागत नाही. तर आता इथं या चक्क्यामध्ये आपल्याला जसं मी मगाशी सांगितलं, साखर कमी जास्त लागेल तर साखर टाकून घ्यायची, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर आता हे कसं रेडीमेड श्रीखंड नाही आहे, म्हणजे बाहेरचं, याच्यामध्ये कुठलेच कलर वगैरे असं काही नाही, आपलं घरगुती बनवलेलं आहे. तर त्यामुळे हे खरंच खूप चांगलं आहे आणि घरगुती कुठलेही केमिकल न वापरता केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर जरूर टाका, वेलची आवडत असेल तर तीसुद्धा टाका. आता आमच्याकडे वेलची जास्त आवडत नाही, मी बरेच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जेव्हा जेव्हा मी गोडाचे पदार्थ करते तर तेव्हा तेव्हा मी ही गोष्ट सांगितलेली आहे. तर आज पण मी थोडीशी वेलची टाकली, जास्त टाकली नाही आहे, पण मी दोन वेगवेगळे पार्ट करून घेतलेत. म्हणजे हे जे तुम्हाला आता दिसतंय हे श्रीखंड झालेलं एका डब्यामध्ये मी असंच काढून घेतलं, म्हणजे प्लेन, ज्याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे. आणि नंतर जे राहिलेलं थोडंसं होतं त्याच्यामध्ये मी वेलची टाकलेली आहे. तर आता हे श्रीखंड फायनली असं आपलं तयार झालेलं आहे. आता हे फ्रीजमध्ये ठेवायचं आणि थोड्या वेळाच्या नंतर थंड झालं की आपण हे सर्व करू शकतो.
तर गुरुपौर्णिमेला नक्की तुम्ही हे घरच्या घरी गोडाचा पदार्थ म्हणून नक्कीच नैवेद्यामध्ये बनवू शकता. अगदी झटपट तयार होतं, जास्त वेळ लागत नाही. तर हे बघू शकता कारभाऱ्यांसाठी मी बाजूला श्रीखंड असं काढून घेतलं जे प्लेन आहे ते, आणि जे राहिलेलं थोडंसं होतं त्याच्यामध्ये मी वेलची कुटून घेतलेली आहे. आता तुम्ही वेलची कुटून ठेवू शकता म्हणजे डब्यामध्ये भरून, तर मी काय तसं करत नाही, जेव्हा पाहिजे तेव्हा घ्यायची वेलची, कुटायची, लगेच कुटली जाते. तर आता इथं वेलची पटकन कुटून घेते, लगेच कुटली जाते आणि आपल्याला ही श्रीखंडामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तरच टाका, नाही टाकलं तरीसुद्धा चालतं. तर इथे श्रीखंड घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी वेलची टाकून घेते. आणि तुम्हाला जर का आवडत असेल तर याच्यात ड्रायफ्रूटचा वापर करा, तुमच्याकडे जर का केशर असेल तर त्याचा वापर करा. आता माझ्याकडे काय केशर नव्हतं त्याच्यामुळे मी काय वापरलेलं नाही आहे आणि माझ्याकडे जेवढे ड्रायफ्रूट्स होते त्याचा वापर मी इथं केलेला आहे. तुमच्याकडे जर का पिस्ता असेल तर त्याचा वापर नक्कीच करा. तर अशा पद्धतीने आपलं घरगुती साहित्यांमध्ये श्रीखंड तयार झालेलं आहे. ही माझी साधी सोपी अशी पद्धत आहे. तर या गुरुपौर्णिमेला तुम्हीसुद्धा तुमच्या घरी गोडाच्या पदार्थामध्ये श्रीखंड बनवा आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.